नमस्कार, मी देविदास सखाराम कोलगावकर, मुंबई ठाणे येथे राहतो. माझं शिक्षण बी कॉमपर्यंत झालं. आत्तापर्यंत मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये फॅक्टरी मॅनेजर म्हणून काम करत होतो. गेले दीड वर्ष निवृत्तीनंतर घरी असतो. रिकाम्या वेळात काय करावं हे शोधत होतो, मार्ग बघत होतो आणि एक दिवशी फेसबुकवरती या वास्तुविशारद ही लिंक मिळाली आणि त्यानंतर मी या मोफत शिबिरामध्ये सहभाग घेतला. गुरुजी, ओळख सांगत असताना मला अजून एक सांगायचं आहे की वास्तूबद्दल किंवा वास्तुशास्त्राबद्दल मला अगोदर जी जुजबी माहिती होती ती माहिती एकंदर बा सर्वसाधारण माणसाला असते तशा प्रकारची होती आणि त्यामुळे पाच दिवसाचा शिबिर म्हणजे वास्तुशास्त्राची पूर्ण माहिती मला समजेल या आशेने मी शिबिरामध्ये म्हणजे पाच दिवसाच्या वेबिनारमध्ये समावेश झालो होतो. यापूर्वी वाचनात आलेली माहिती आणि तुम्ही वेबिनारच्या म सहाय्याने जी माहिती सांगत होतात त्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक होता. ही माहिती ऐकता ऐकता वास्तुशास्त्र म्हणजे काय याची कल्पना मला थोडी थोडी यायला लागली. त्यानंतर मी आपला एक यूट्यूबवरती एक लेक्चर ऐकला आणि त्या लेक्चरमध्ये मला बरंचसं कळून चुकलं की हे ज्ञान काही वेगळंच आहे आणि जे ज्ञान मला माझे शारीरिक आणि मानसिक समाधान देईल त्याबद्दल माझी खात्री झाली आणि पुढील वर्गाला प्रवेश घेण्याचं मी निश्चित केलं. मोफत वेबिनारमध्ये मिळालेली माहिती, गुरुजींची शिकवण्याची पद्धत, वर्गावर असलेले बारीक लक्ष आणि गुरुजींच्या अगाध ज्ञान यामुळे वास्तुशास्त्राच्या प्रेमात मी पडलो असं म्हणायला काहीच हरकत नाही. आधुनिक विज्ञान आणि विश्वकर्मा प्रकाशन, मयमतम, मानसार, सम्रांगण, वास्तुराज वल्लभ, मत्स्यपुराण अशा विविध ग्रंथांच्या मदतीने गुरुजींनी आम्हाला ज्ञान द्यायला चालू केलं. खरं म्हणजे ह्या ग्रंथांची नावंसुद्धा मी पहिल्यांदाच ऐकत होतो. कदाचित ऐकले असतील पण त्या ग्रंथामध्ये एवढं काय गांभीर्य असं आजपर्यंत घेतलं नव्हतं.
ग्रंथातील विविध माहिती संस्कृतमध्ये होती, पण ती समजावून सांगत असताना गुरुजी आपल्या रसाळ भाषेमध्ये ज्या प्रकारे सांगतात ती माहिती खरं म्हणजे आमच्यासाठी एक ज्ञानाची गंगा होती. कारण या मराठीमध्ये ओघळपणा होता, गोडी होती, मे वेळप्रसंगी चिमटे घेण्याची पद्धत होती आणि जर समजत नसेल तर समजावून परत परत सांगण्याची एक पद्धत होती, उदाहरणासहित सांगण्याची पद्धत होती. आणि या पद्धतीने पद्धतीमुळे आम्ही या वास मी या वास्तुशास्त्र विशारद अभ्यासक्रमाचे क्रमाची गोडी माझी वाढत गेली. गुरुजींनी चालू केलेला वर्ग हा चुकू नये म्हणून मुंबई कुठे जरी असलो, प्रवासात असलो तरी आठ वाजता घरी पोचायची मी स्वतःला एक शिस्त लावून घेतली. आणि त्यामुळे केव्हाही वर्ग न चुकला आणि वर्गातली काही नाही समजलं तर विशेषतः मी दोन तीन माझ्या मित्रांना, खरं म्हणजे ते लहान मुलं आहेत, एक अखिलेश आणि दुसरा बडवे, या दोघांना मी केव्हा तरी मेसेज पाठवून विचारत होतो की हे काय म्हणून, केव्हाही मला मिळालं नाही, लिहि लिहिताना माझं मागे राहिलं तर दोघांची मदत मी आजपर्यंत घेतली. त्याचप्रमाणे एक वेळी हर्षे साहेबांना पण फोन केला होता, म्हणजे मेसेज टाकला होता. आणि हे वास्तुशास्त्र शिकत असताना आपल्याला जमेल त्याप्रमाणे समजावून घेण्याची पद्धत मी वेगवेगळ्या पद्धतीने माझ्या स्वतःची अशी वापरत होतो. वास्तुशास्त्रामध्ये जे ग्रंथ आहेत या ग्रंथाचा वापर कोणत्या ग्रंथांचा केव्हा वापर केला पाहिजे हे अजून थोडंसं मला समजलेलं नाही, त्याच्यामध्ये प्रश्नचिन्ह आहे. आणि आजपर्यंत केवळ घरातील दिशा उपदिशा इथपर्यंतच माझं वास्तुशास्त्र हे सीमित होतं. गुरुजींनी शिकवायला चालू केल्यानंतर वास्तूमध्ये ऐंशी टक्के आणि भवनशास्त्रामध्ये वीस टक्के शास्त्र असतं हे समजलं. कारण भ वास्तुशास्त्रावरती भवनशास्त्र अवलंबून असतं. वास्तुशास्त्राचे जे गुण आहेत हे बहुतेक गुण सगळे भवनशास्त्राला लागतात हे गुरुजींनी समजावून सांगितल्यानंतर समजलं. गुरुजींनी शिकवलेला घटबिंब सिद्धांत हे जगापासून आपल्या घरातल्या छोट्याशा खोलीपर्यंत येतं, हे कशा प्रकारे येतं त्याने छान उदाहरण देऊन आम्हाला समजावलं होतं. आणि या या शिकवणीमध्ये आपलं जे कर्म असतं हे साठ टक्के असतं आणि आपण जे आपलं नशीब आहे हे चाळीस टक्के असतं. अशा प्रकारचा फॉर्म्युला देऊन आपण कशा प्रकारे काम केलं पाहिजे हेही समजावून सांगितले. विविध पद्धतीने शिकवत असताना दरवाजा, त्यानंतर या दरवाजाची पद्धत, दरवाजा कसा असला पाहिजे, कोणती वही केव्हा वापर, कोणती दिशा कशा प्रकारे बघायची, दिशांचं तत्त्व कोणतं असतं, ही सगळी माहिती गुरुजींनी आम्हाला अगदी आपल्या सोप्या अशा भाषेत शिकवलं. शल्यचिकित्सा, नाड्यांचा अर्थ शिक सांगितला. काकिनी विचारमध्ये तर सगळ्यांना समजेल अशा प्रकारचं साधं उदाहरण देऊन त्यांनी काकिनी विचार किती श्रेष्ठ आहे आणि काकिनी विचाराने आपण कशा प्रकारे भ वास्तुशास्त्र बघू शकतो हे समजावून सांगितलं. त्याचप्रमाणे वास्तुपुरुष मंडळ आणि या वास्तुपुरुष मंडळाची जी कहाणी गुरुजींनी सांगितली ती कहाणी जशीच्या तशी मेंदूत मेंदूच्या आखाड्या मेंदू कपाटात फिट झाल्यामुळे वास्तुशास्त्र का पूजलं पाहिजे, वास्तुशास्त्राची गरज काय असते हेही आम्हाला समजलं, वास्तुशास्त्राचं महत्त्व समजलं. त्यानंतर भूमिलक्षण करत असताना, भूमीचं परीक्षण करत असताना भूमी कशा प्रकारे परि परीक्षण केले पाहिजे, भूमी किती प्रकारच्या भूमीमध्ये जे जमीन.